या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील देखील निष्पाप नागरिक जे आहेत आपला त्यांनी जीव गमावला, त्यांना मी श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. त्यांच्या कुटुंबियांच्या सोबत आपण आहोत, त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आपण आहोत, शासन त्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून त्यांना जे पहलगाम या ठिकाणी जो दहशतवादी हल्ला झाला त्याचा बदला घेतला पाहिजे. खून का बदला खून से, ईट का जवाब पत्थर से दिला पाहिजे, ही प्रत्येक देशवासियाची भावना होती. एक चीड आणि संताप होता, एक पाकिस्तानच्या विरोधात बदल्याची भावना होती. आणि म्हणून पूर्वीचा भारत आता नाही, नवा भारत आहे, घुस के मारने वाला भारत आहे. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आपल्या लष्कराने अगदी पाकिस्तानच्या आरपार घुसून आपल्या कर्तृत्वाची करामत दाखवली, आपल्या ब्रह्मोस काय याची ताकद दाखवली, पूर्ण जगाला ब्रह्मोसची ताकद दिसली. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर यासाठी यशस्वी झालं. आणि म्हणून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी आपल्या पहलगाममध्ये झालेल्या बेकसूर निरपराध आपल्या बहिणींच्या कपाळाचं सिंदूर कुंकू ज्यांनी पुसलं त्यांना धडा शिकवला. आणि म्हणून आता आपल्याला पाकिस्तानला देखील कळलं की भारत काय आणि बाप बाप होत आहे, हे देखील पाकिस्तानला दाखवून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून जोपर्यंत दहशतवाद संपत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर सुरू राहणार, हे आपलं देशवासियांचं स्वप्न आहे. आणि म्हणूनच मला आनंद आहे, मला समाधान आहे की या ऑपरेशन सिंदूरचा संदेश जगभरात पोहोचवण्यासाठी जे शिष्टमंडळ तयार झाले, सहा शिष्टमंडळ, केंद्र सरकारने आदरणीय मोदीजींनी जो निर्णय घेतला त्यात भारताची बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी एका शिष्टमंडळाचं नेतृत्व तुमचा तरुण खासदार श्रीकांत शिंदे करतोय, हे देखील आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. आणि म्हणून त्यासाठी देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की देशभक्ती काय, राष्ट्रभक्ती काय आणि पाकिस्तानला मुंहतोड जबाब देण्याची ताकद काय हे त्यांनी जगाला दाखवलं. आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्या भारताची बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी किंबहुना भारत कसा वागतो आणि पाकिस्तान त्याविरुद्ध दहशतवाद्याला कसा पोसतो, दहशतवाद्याला खतपाणी देण्याचं काम आतापर्यंत पाकिस्तानने केलं, पण आपल्या देशाने कुठल्याही सिव्हिलियन नागरिकाला काही त्रास दिला नाही, फक्त आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. एक प्रिसिजन स्ट्राईक त्यांनी केला, एअर स्ट्राईक त्यांनी केला आणि आतंकवाद्यांना टार्गेट करण्याचं काम केलं. आणि म्हणून आपली भूमिका आणि पाकिस्तानची भूमिका, पाकिस्तानने आतापर्यंत दहशतवादाला कसं पुढे आणलं, त्याला कसा पणाह दिला हे सांगण्यासाठी या ठिकाणी ऑपरेशन सिंदूरचा बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी ही टीम तयार केली आहे. आणि मी एवढंच सांगतो, ऑपरेशन सिंदूरचा दणका पाहून पाकड्यांचे झाले वांदे, दहशतवादाचा बुरखा जगासमोर फाडायला निघालाय तुमचा खासदार श्रीकांत शिंदे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना धन्यवाद, तुम्ही एक चांगला खासदार निवडून दिला. आणि मला आठवत आहे की पहिल्या वेळेस जेव्हा खासदार म्हणून उभा होता तेव्हा एकनाथ शिंदे यांचा मुलगा श्रीकांत शिंदे हा उमेदवार आहे असं लोक सांगत होते, ओळख करून देत होते. परंतु त्याने पहिल्याच पाच वर्षात आपल्या कामाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली. आता कार्यसम्राट खासदार श्रीकांत शिंदे असं त्याला म्हणता आपण, त्यामुळे आपल्याला देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज खूप चांगला कार्यक्रम आहे, मोठे मोठे कार्यक्रम आहेत, सगळे लोकोपयोगी लोकाभिमुख या ठिकाणी प्रकल्प उभे राहत आहेत. आम्ही देखील अडीच वर्षात जे काम केलं राज्यामध्ये, मी, देवेंद्रजी, अजितदादा टीमने आम्ही काम केलं, त्याची पोच पावती एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे कल्याणकारी लोकाभिमुख योजना आम्ही केल्या, लाडकी बहीण योजना आणि इतरही योजना, शेतकरी, कष्टकरी या ठिकाणी युवा प्रशिक्षण, त्याचबरोबर ज्येष्ठांसाठी योजना केल्या. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडक्या बहिणी पण इकडे आहेत, कोणी किती विरोधकांनी आरोप प्रत्यारोप केले तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. आम्ही जे जे बोललो, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, आमची टीम तीच आहे.